प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा प्रवासातील प्रसंग आपणापुढे सादर करणार आहे, तो पहा. आता मला नागपूरला मैत्रिणीकडे जायचं होतं आणि मी एकटीच नव्हती, माझ्या 4-5 मैत्रिणी आणि मी असे आम्ही 5-6 मैत्रिणी मिळून तिच्या घरी जायचं होतं. सकाळची गाडी धरली आणि नागपूर मार्गे आम्ही लागलो. आणि त्याच्या अगोदर तिला असा पत्ता सांगून द्यायला होता, कारण तिच्या घरी आम्ही पहिल्यांदाच जात असल्यामुळे तिचं घर कुठे आहे, काय आहे असं आम्हाला माहीत नसल्यामुळे अगोदरच तिला विचारपूस करून प्रवासाला निघालो. आणि ते म्हणाली, या, काही हरकत नाही, मी बरोबर तुम्हाला स्टेशनवर घ्यायला येते. असं सगळं काही ठरलं. गाडी झुकझुक झुकझुक गाडी चालत होती. इकडे तिकडे झाडे वेली, प्रवास अगदी सुखकर जात होता. फेरीवाले येत होते. आम्ही 5-6 मैत्रिणी मिळून गाणे, गप्पा गोष्टी, काही गाण्यांच्या भेंड्या करत, दिवसाचा प्रवास असल्यामुळे झोपायचंच नाही असं ठरलं होतं. आणि मग अशा गंमत जम्मत करीत आम्ही निघालेलो होतो. आणि एवढा 12 वाजता जेवणाची वेळ झाली, डबेही नेले होते. 12 वाजता जेवण केलं आणि सावकाश असं थोडं वामकुक्षी पण केली. आणि नंतर बऱ्याच वेळानंतर जवळजवळ 8-10 तासाच्या प्रवासानंतर आम्ही नागपूर स्टेशन गाठले. आता तिला जे सांगितली होती वेळ की तू तिकीट घराजवळ असं बाहेरच्या बाजूला येऊन उभी राहा, म्हणजे आम्ही तिथेच उतरणार आहे. तर तशा प्रकारे आम्ही तिकीट घराच्या असे थोडे बाजूला उभे राहिलो आणि तिला फोन केला की बाई, आम्ही इथे उभे आहे. तर ती येऊन दुसरीचकडे उभी राहिल्यामुळे आमची अशी थोडी चुकामुक झाली. मग परत फोन वाजला आणि तिनं काय केलं मग, आम्हाला बघितलं, शोधाशोध केली आणि ती पट्ट दिशा घरी निघून गेली. जाऊ दे म्हणे, हे मला फसवताय काय माझ्या मैत्रिणी म्हणे अशा लबाड की मला त्यांनी असं फेऱ्यात टाकून दिलं. ज्या ठिकाणी उभं राहायचं सांगितलं होतं त्या ठिकाणी उभ्या राहिल्या नाही आणि अशा उगाचच दुसऱ्या ठिकाणी का आल्या का नाही हे सुद्धा थांगपत्ता नाही का खोटं सांगितलं, अशा तिच्या मनामध्ये हजारो शंका कुशंका आल्या आणि ती घरी पोचल्या. मग ती परत तिच्या मैत्रिणीला फोन करते, का गं तुम्हाला यायचं नाही होतं, मग मला कशाला फसवलं होतं, मला कशाला तुम्ही घ्यायला स्टेशनवर बोलवलं, उगाचच माझे तुम्ही हेलपाटे पाडले आणि उगाचच. मग आम्हाला आश्चर्याचा धक्काच बसला. आम्ही तिला कडकडीनं म्हटलं, बेटी म्हणजे त्यावेळी असं लोकेशन गिकेशन आम्हाला कळत नव्हतं, येत नव्हतं, असे साधे मोबाईल होते. तर अशा प्रकारे तिला म्हटलं की नाही बेटी, आम्ही तर आलेलो आहे, आम्ही उभे आहे आणि तिकट घराच्या असे थोडे बाजूलाच आहे, तू तिथे शोधलं नाही का? मग म्हणे शोधलं म्हणे. आता ते दुसऱ्याकडे शोधलं असेल, पण त्या तिकट घराच्या आम्ही बाजूला उभे होते, तिथं काही ती आलीच नाही. त्याच्यामुळे अशी फिराफिरी झाली. मग ती चिडली, संतापली. मग म्हणे असू द्या म्हणे, आल्या तर आल्या, आता मी काही परत माझ्या मुलाला सोडून परत येत नाही, कारण माझ्या घरचे ड्युटीला गेलेले आहे म्हणे, आता मी काही तुम्हाला घ्यायला येऊ शकत नाही, तुम्ही रिक्षात बसा आणि त्या रिक्षेवाल्याला माझ्याशी बोलायला सांगा. मग तिने ते मोबाईल घेतला, रिक्षावाला बोलायचा, कुठे यायचं ताई, तुमच्या घराचा पत्ता सांगा, मी बरोबर तुमच्या मैत्रिणींना तुमच्या घरी घरपोच करतो. अशा प्रकारची त्याने विनवणी केली, सभ्यतेनं सांगितलं. आणि मग तेवढं सगळं चुपचुप जवळजवळ स्टेशनपासून तिच्या घरात जायला, घरापर्यंत पोहोचायला आम्हाला 1 तास झाला. आणि त्या 1 तासाच्या दरम्यान मग तेव्हा कुठे त्या रिक्षावाल्यानं तिच्या दारासमोर रिक्षा उभी केली आणि ती झटपटीनं बाहेर आली आणि ते दारापासून बडबड करायला, का गं तुम्ही असं फसवलं? म्हटलं बेटी, आम्ही फसवलं नाही, आता ते राहण्याची आमची चूक झाली, ते राहण्याची अशी चूक झाली की उभं राहण्याची, की जिथे आम्ही उभे राहिलो ते तू त्याच्या उलट दिशेनं शोध केला, मग त्याच्यामुळे आपली फसगत झाली. आणि थोडंफार प्रवास आहे, थोडा त्रास झाला किंवा थोडी अशी चूकभूल झाली म्हणून एवढं संतापायची गरज नाही. आम्हाला म्हटलं बेटी, प्रवासामध्ये थोडंफार असं चालतं, तू तू आली नाही त्याचा आम्हाला काही राग रोष नाही, पण तू आपल्या रिक्षावाल्याला पत्ता देऊन त्याने बरोबर घरपोच केलं, आता तरी तुझा राग मावळला की नाही? मग लागले खोकं हसायला. या बाई या, मी केव्हाची वाट पाहते, तुमच्याकरता हे केलं, तुमच्याकरता ते केलं, असं काही काही 12 भानगडी सांगायला लागले आणि आम्ही खोकं हसायला लागलो. न जाताबरोबर हा तोंड, ज्यांना आंघोळ करायची होती ते आंघोळ, अशा प्रकारे तिनं आदरातिथ्य केलं. आम्ही तिथे 2 दिवस राहिले. मजा, गप्पा गोष्टी, प्रेक्षणीय स्थळं पाहिले. अंबाझरीचा तलाव पाहिला, ते लक्ष्मीचं मंदिर, कुराडे देवीचं मंदिर पाहिलं, बादशाह बगीचा पाहिला. असे पुष्कळ स्थळं पाहून आम्ही तृप्त झालो, मन शांत झालं, आनंदी झालं, प्रसन्न झालं. आणि मग आम्ही 2 दिवस राहून तिच्या मुलाला कपडे गिपडे घेऊन तिलाही साडी घेऊ का गं बाई तुला? नको म्हणे, मला साडी नको, मी साडी घालतच नाही, मी ड्रेसच घालते. अशा प्रकारे तिनं 2 दिवस आमचं आदरातिथ्य केलं. परत रिक्षावाल्याला बोलवलं, रिक्षा भाडं पण तिनेच दिलं आणि आम्हाला सुखरूप वाटे लावलं. प्रत्येकीला एक एक साडी दिली आणि हे तुम्ही माझ्या मैत्रिणी आहे, माझी आठवण म्हणून ह्या साड्या अवश्य तुम्ही रोज नेसत जा. आम्ही तिच्या मुलाला कपडे दिले, हा कोणी हाती पैसे दिले. अशा प्रकारे 2 दिवस गप्पा गोष्टी प्रेक्षणीय स्थळामध्ये कुठे गेले तर तो काळ पण आम्हाला समजलं नाही. सगळ्या दूर असं आनंदी आनंद वातावरण होतं. सगळ्या मैत्रिणी एकत्र जमल्या होत्या आणि त्या एकत्र जमल्याच्या भरामध्ये आम्हाला खूप आनंद उपभोगायला मिळाला आणि आम्ही त्यावेळी खूप आनंदित झालो, प्रसन्न झालो. मनमोकळेपणाने आम्ही हसू कुदू लागलो आणि आमच्या प्रवासाला परत सुरुवात झाली. नागपूर ते आमचं गाव असं तिकीट काढून आम्ही प्रवास केला. तर अशा प्रकारे प्रवास जाताना कधी आपल्यावर संकट येतं, कधी ॲक्सिडेंट होतं, कधी काही होतं. तर अशा प्रकारे प्रवासाला आपल्याला तोंड द्यावे लागते किंवा आपल्याला घर माहिती नसलं तर चुकाभूलसुद्धा होते, तर ते सुद्धा आपल्याला सहन करावं लागतं. तर अशा प्रकारे प्रवास हा प्रवास असतो, आनंदही लुटता येतो, चुकाभूलही होत असते. अशा प्रकारे आपण आपल्या आनंदामध्ये, प्रवासाच्या आनंदामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. आता हा प्रवासाचा प्रसंग सांगताना मला अत्यंत आनंद होत आहे, कारण सुरुवातीलाच ती अशी चिडली आमच्यावर, का गं माझी फेरी केली. आम्हाला हसायला येत होतं, ती चिडत होती. तो सुद्धा प्रसंग असा पाहण्यासारखा होता. मग थोड्या वेळाने ती शांत झाली, ती पण आमच्या हसण्यामध्ये सामील झाली. चला गं बाई, माझ्या प्रिय मैत्रिणी आल्या. अशा प्रकारे आदरातिथ्य केलं तर असे प्रवासातील प्रसंग पुष्कळ असतात आणि आपण त्याच्यापासून बोध घ्यायला पाहिजे. एखाद्या वेळी आपल्याला घेणारे येतावी त्याच्याबद्दल गैरसमज करू घेऊ नये की हे आले नाही तर त्याच्यावर राग धरायचा, असं सुद्धा करू नये. का की आपला प्रवास असतो, चुकाभूल होते. एखाद्या वेळी आपण जर नेहमी त्या स्थळाला भेटी दिल्या तर ते आपल्याला काही विचारपुसायची गरज नसते. आपण रिक्षा करतो किंवा आपलं स्वतःचं वाहन असतो, त्या वाहनाने आपण त्या ठिकाणी सुखरूप करतो. अशा प्रकारे आमच्या मैत्रिणी मैत्रिणीचा प्रवास अगदी आनंददायी आणि काही असा रोषदायी असं सगळ्यांचं मिळून आनंद रोष सगळ्याचं मिलन आम्ही आनंदाने उपभोगलं आणि सुखरूप आमच्या घरी पोचलो. हा प्रवासातील प्रसंग, हा व्हिडिओ अवश्य पहा, लाईक व शेअर करा.